सोलापूरचे सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन dr shirish valsangkar यांनी अठरा एप्रिल रोजी राहत्या घरी स्वतःला संपवून घेतलं होतं. या प्रकरणातल्या अपडेट्सनी लोकांच्या मेंदूला तेवढा ताण वाढला होता, पण स्ट्रॉंग कारण काही समोर आलं नाही. कधी मनीषा तर कधी वळसंगकरांची सून यांच्यावर संशय वाढला. तर सून तिच्या वडिलांसोबत गायब झालेला तो व्हिडिओ देखील मी बनवलेला तुम्ही पाहिलाच असेल. तर तो संशय अधिकच वाढला, कारण म वळसंगकरांची सून अचानक गायब झाली होती. तर दरम्यान काल कोर्टातल्या सुनावणीनंतर अटकेत असलेल्या आरोपी manisha mane musale हिच्या नव्या आर्थिक व्यवहाराची माहिती समोर आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिने एस पी न्यूरोसायन्स हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक फसवणूक केली असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे या प्रकरणाचा तपास अधिक सखोल करण्यासाठी पोलिसांनी तिच्या कोठडीची मागणी केली होती. मनीषा मुसळे माने ही सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. मात्र तपासासाठी गरज भासल्याने तिला पुन्हा सोलापूर सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी तपासाशी संबंधित नव्या बाबी कोर्टात मांडल्या. सरकारी पक्ष आणि आरोपींच्या वकिलांमध्ये झालेल्या युक्तिवादानंतर न्यायालयाने पोलिसांची मागणी मान्य करत मनीषा मुसळे माने यांना आणखीन दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणामुळे शहरात खळबळ उडाली असून dr shirish valsangkar यांनी स्वतःला का संपवलं असेल याचा नेमका तपासी शोधण्याचा प्रयत्न पोलीस करत आहे. मनीषाच्या चौकशीतून आणखीन महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. पण आतापर्यंत काय काय समोर आलंय आणि या केसमध्ये अजून कुठली नवीन अपडेट आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, काल तपास कार्यामध्ये समाविष्ट असलेल्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणामध्ये आतापर्यंत बेचाळीस साक्षीदारांची चौकशी पूर्ण झाली आहे. मनीषा मुसळे माने हिने एस पी न्यूरोसायन्स हॉस्पिटलमध्ये आर्थिक अपहा अपहार केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. तिच्या नावावर तीन बँक खाती आढळली असून त्यात सुमारे सत्तर लाख रुपयांची रक्कम जमा असल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे या रकमेसंदर्भात कुठलाही कर भरला गेलेला नाहीये असं पोलीस सांगतायत. या खात्यातील सत्तर लाख रुपयांपैकी एकोणचाळीस लाख रुपये पगाराशिवाय इतर कुठल्या कुठल्या स्रोतातून आलेत याचं स्पष्टीकरण मनीषा देऊ शकलेली नाहीये असा पोलिसांचा युक्तिवाद आहे. शिवाय तिने हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांना रोख रक्कम देऊन त्यांच्याकडून स्वतःच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करून घेतल्याचा गंभीर आरोपही करण्यात आलाय. संपूर्ण व्यवहार अत्यंत संशयास्पद असून याचा सखोल तपास सुरू आहे, असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. मात्र मनीषा मानेच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करत सांगितलंय की मयत डॉक्टर शिरीष वळसंगकर किंवा फिर्यादी डॉक्टर अश्विन व अश्विन वळसंगकर यांनी कधीही मनीषा यांच्यावर थेट आर्थिक व्यव गैरव्यवहाराचा आरोप केलेला नाहीये. त्यामुळे पोलिसांनी केवळ जामीन अर्जाला विरोध करण्यासाठीच जुन्या मुद्द्यांना पुन्हा उजाळा दिलाय, असा दावा त्यांनी केलाय. युक्तिवादामध्ये त्यांनी स्पष्ट केलंय की पोलिसांकडे आर्थिक अपहाराबाबत ठोस पुरावे नाहीयेत आणि तपासात फारसं काही उघडकीस झालेलं नाहीये. दुसरीकडे पोलिसांनी तपास पूर्ण न झाल्याचा दाखला देत मनीषाला अजून कोठडीची गरज असल्याचा आग्रह धरलाय. न्यायालयाने दोन्ही बाजूंनी मांडलेले मुद्दे विचारामध्ये घेत मनीषा मुसळे माने हिला दोन दिवसाची वाढीव पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयाच्या या निर्णयानंतर पुढील तपासात काही नवीन तपशील समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळेच प्रकरण अधिक गहीर होण्याची चिन्ह आहेत. न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या गूढ मृत्यू प्रकरणात एक नवे वळण समोर आलेले आहेत. या प्रकरणातील तपास अधिकाऱ्यांना उद्देशून सून डॉक्टर सोनाली वळसंगकर आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी यांच्या वतीने एक निवेदन सोशल मीडियावर व्हायरल झालंय. या निवेदनात माध्यमाद्वारे होणारी मानहानी थांबवण्याची मागणी केली जाते. मात्र हे पत्र लेटर अधिकृत पॅडवर नाहीये आणि त्यावर स्वाक्षरी अथवा शिक्काचीही पुष्टी नाहीये. त्यामुळे या निवेदनाच्या विश्वासार्हताबाबत सा शाश्वतता निर्माण झालेली आहे. काही जण हे पत्र माध्यमांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जातंय. या निवेदनामध्ये असा दावा करण्यात आलाय की डॉक्टर वळसंगकर केसची चौकशी सुरू असताना माध्यम हेतू पुरस्सर वेगळ्या दिशेने वळत आहे. सोनाली आणि त्यांच्या वडिलांच्या नावाचा फोटो यांचा त्यांच्या नात्याचा वापर परवानगीशिवाय केला जातो. ते गावात असतानाही ते देश सोडून गेले असा खोटा प्रचार करण्यात आलाय. हॉस्पिटलची अंतर्गत माहिती आरोपी म महिला मनीषाच्या सहकाऱ्याकडून लीक होत असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे खोटी माहिती देऊन मानसिक त्रास दिला जात असून अशा माध्यमांवर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे. आता सोनाली यापेक्षाही मनीषा माने या आरोपी महिलेभोवती संशयाची सुनी सुई जास्त फिरत आहे. पण वेगळं कारण असतानाही आर्थिक गैरव्यवहारातून डॉक्टरांनी हे पाऊल उचललं असल्याचा नवा शोध पोलिसांनी लावल्याचा मनीषाचे वकील प्रशांत नवगिरे यांनी न्यायालयात सांगितलंय. शेकडो कोटीचा मालक असलेले डॉक्टर शिरीष असा किरकोळ रकमेमुळे असा निर्णय घेतील का, हे कुणालाच पटलेलं नाहीये, असा युक्तिवाद त्यांनी केला. जामीन अर्ज अडचण यावी म्हणून पोलिसांनी हा नवीन मुद्दा उपस्थित केल्याचे नवगिरे म्हणाले. तर पोलिसांनी असा युक्तिवाद केलाय की रुग्णालयातील पाच व्यक्तींना रोख रक्कम देऊन त्यांच्याकडून ऑनलाईन रक्कम त्यांनी स्वतःच्या खात्यात घेतलेली आहे. रुग्णालयाच्या कॅशियर शीतल केत या मनीषा यांनी सांगितल्याप्रमाणे रुग्णांकडून दहा हजारापर्यंत रक्कम रोखीने घेत होत्या. आयकर न भरलेले सत्तर लाख त्रेचाळीस हजार एकशे साठ रुपये मनीषा यांच्या खात्यामध्ये आढळलेले आहेत. आता या दाव्यामुळे आणि प्रतिदाव्यामुळे सोलापूरचे प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूची केस अजूनही गुंतागुंतीची झालेली आहे. आत्तापर्यंत सव्वीस दिवस झाले असूनही पोलीस तपासात फारशी प्रगती झालेली नाहीये. वळसंकर हॉस्पिटलमधील प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने यांना अद्याप अद्याप अटक झालेली नसल्यामुळे या प्रकरणामध्ये अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांनी या प्रकरणाच्या तपासाची माहिती घेतली. पत्रकारांनी पोलिसांकडून माहिती मिळत नसल्याची तक्रार केली असता कदम यांनी पोलीस अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की गोपनीय बाबी वगळता सर्व बाबी माहिती माध्यमांना पुरवली जावी आणि कोणत्याही प्रकारे माहिती दाबली जाणार नाही. शिवाय डॉक्टर सोनाली वळसंगकर आणि त्यांच्या वडिलांनी जे निवेदन दिलं होतं ते पोलिसांनी तातडीने व्हायरल केलंय. मात्र हे निवेदन खरोखरच त्यांनीच दिले का की माध्यमांवर दबाव आणण्यासाठी वापरलं जातंय याचा तपास करण्याचे आदेशही मंत्री कदम यांनी दिलेले आहेत. तपासाबाबत पारदर्शकता राखावी अशी अपेक्षा मंत्री कदम यांनी व्यक्त केली असून पोलिसांच्या भूमिकेवरती मा माध्यमांमध्ये नाराजी व्यक्त होते. तर मित्रांनो, सगळी केस बघता वळसंगकरांच्या मृत्यूचा गुंता सुटेल की आणखीन वाढेल, तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. वळसंकर बातमीबद्दल किंवा सोलापूरमध्ये जे डॉक्टर शिरीष वळसंगकर याबरोबर घडलेलं आहे, त्यांनी जे स्वतःला संपवलेलं आहे, या सर्वांमागे काय कारण असू शकतं, तुम्हाला काय वाटतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.